नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दारू पिऊन हॉटेलमध्ये येऊन वाद घालणाऱ्या तरुणाचा हॉटेल मालकाने निघृण खून केल्याची घटना इंदोरी, तालुका मावळ येथे मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदोरी बायपास येथील हॉटेल जय मल्हार येथे किरण पवार, वय अंदाजे 30 वर्ष व अभिषेक येवले, अंदाजे वय 32 ते 35 वर्ष, दोघेही राहणार कान्हेवाडी, तालुका मावळ, हे दोघे दारू पिऊन आले होते व तेथे वाद घालत असल्याच्या कारणावरून हॉटेल मालक अक्षय येवले, वय अंदाजे 32 ते 35 वर्ष, राहणार कान्हेवाडी, तालुका मावळ याने चिडून जाऊन या दोघांवर कोयत्याने हल्ला केला असता या हल्ल्यात किरण पवार याचा जागीच मृत्यू झाला, तर अभिषेक येवले हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. रात्री अपरात्री दारू पिऊन वाद घालण्याच्या कारणावरून झालेल्या या हत्येमुळे मावळ परिसर हादरला आहे. दारूच्या अंमलाखाली तरुण पिढी भरकटत जात असल्याची चिंता ज्येष्ठ मंडळींना वाटत आहे. किरकोळ वादातून मावळ तालुक्यात खुनाची मालिका सुरू असल्याने पोलीस प्रशासनाची डोकेदुखी मात्र वाढली आहे. हॉटेल मालक अक्षय येवले यास तळेगाव MIDC पोलिसांनी ताब्यात घेतले असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेलेकर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.